अतिथीगण, गणपूजनीय गुरुजन वर्ग व माझे प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताला संविधान लागू करण्यात आले. लोकांनी लोकांच्या हितासाठी एक सुदृढ शासन प्रणाली अस्तित्वात करण्यात आली. ते म्हणजे आपल्या संविधानामार्फत अनेक देशांच्या संविधानाचा अभ्यास करून संविधानाची निर्मिती करण्यात आली. संविधानाची निर्मिती करण्यात आली. त्यात सात मूलभूत अधिकार, अकरा कर्तव्ये आणि तीनशे पंच्याण्णव कलमांचा समावेश आहे. म्हणजेच लोकांचे अधिकार काय, लोकांचे कर्तव्य काय, कशा नीतिनियमांप्रमाणे वागावे याचा उल्लेख आहे. तरी सुद्धा समस्या असतातच, पण का याचा आपण कधीही विचार करत नाही. मी तर म्हणते, धर्मग्रंथाप्रमाणे संविधान संविधानाचा देखील घराघरात व्हायला पाहिजे. प्रत्येक नागरिकाने काटेकोर पद्धतीने संविधानाचं पालन केलं ना, तर गुन्हेगारी तर संपूनच जाईल. मित्रांनो, आपण या देशाचे भविष्य आहोत. आपल्याला या देशाला समोर न्यायचे आहे. आपल्या देशाची रक्षा करण्यासाठी निर्भयपणे तो सैनिक उभा राहतो. ऊन, वारा, वादळ काहीही असेल तरी सुद्धा आपल्या देशाची रक्षा करतात. लढाईवर जाताना आपल्या देशवासियांना एकच म्हणावंसं वाटतं, ये बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी बस चिरागों को जलाए रखना. लहू देकर जिसकी हिफाजत हमने की, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना. कित्येक जणांची.